नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण घर्षण शक्ती म्हणजेच force of friction अतिशय सोप्या पद्धतीने प्रयोगाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग झटपट प्रयोग करून बघूया. घरात उपलब्ध असलेला एक पुठ्ठा टेबलवर भिंतीशी उतरत्या दिशेने ठेवून घ्यायचा आहे. खेळण्यातील दोन कार मी इथे प्रयोग करण्यासाठी घेतल्या आहेत. आता या दोघं कार मी एकाच वेळी वरून खाली सोडणार आहे. जेव्हा दोन्ही कार पुठ्ठ्यावरून एकाच वेळी सोडल्या गेल्या तेव्हा त्या एकाच वेळी तळाशी पोहोचल्या, कारण दोघांचे सारखेच घर्षण झाले, दोघांना सारखीच शक्ती लागली, कारण घर्षण होणारे माध्यम दोघांचे सारखेच होते, म्हणून त्या एकाच वेळी खाली आल्या. आता टेबलवर मी एक प्रथम पांढरा गुळगुळीत पेपर ठेवून घेणार आहे. आर्ट शीटचा वापर केला तरी चालेल. तसेच एक सँड पेपर ठेवून घेतला आहे. आता मी पांढऱ्या गुळगुळीत पेपरवरून एक कार सोडली आहे, तसेच सँड पेपरवरून देखील एक कार सोडली आहे. निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की गुळगुळीत पेपरवरील कार स्पीडने पुढे गेली, तर खडबडीत सँड पेपरवरील कार हळूवार पुढे गेली. आता दोघं कार एकाच वेळी दोन्ही पेपरवरून सोडून बघू. दोन्ही प्रयोगातून निरीक्षण केल्यावर आपल्या लक्षात येईल की जेव्हा एक कार साध्या गुळगुळीत पेपरवरून सोडली आणि दुसरी सँड पेपरवरून सोडली तेव्हा साध्या पेपरवरील कार जोरात पुढे गेली आणि सँड पेपरवरची कार हळूवार गेली, कारण खडबडीत सँड पेपरवर होणाऱ्या घर्षणामुळे कारचा स्पीड स्लो झाला. म्हणजेच गुळगुळीत पेपरवर घर्षण कमी झाले म्हणून गाडीचा स्पीड जास्त होता, म्हणजेच गाडीची गती जास्त होती. तर सँडपेपर हा खडबडीत असल्यामुळे घर्षण जास्त झाले आणि गाडीची गती म्हणजेच स्पीड कमी झाला. तर या वेगवेगळ्या प्रयोगांच्या माध्यमातून तुम्हाला घर्षण शक्ती म्हणजेच force of friction नक्कीच समजले असेल.
हे प्रयोग आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.